हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला भाऊ बहिणींना आज आणलं इकडं अंतर सोड गं. इकडं आलोय बहिणीकडं, आईला आणले आज इकडं दवाखान्यातून.
हा,
पहिलं तर आता काटा पडतील. पहिलं तर अपूर्वाला तुम्हाला सांगते माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, कारण की तिचा वाढदिवस आहे ही पण लक्षात नव्हतं माझ्या.
thank you.
काय भाऊ बहिणीनं पण मला सांगितलं होतं, कमेंट केल्या होत्या. मी आता सगळं काम निश्चिंतपणे झाल्यानंतर नाही केलं, कारण की दवाखान्यातनं भरपूर असा पसारा आला होता भाऊ बहिणीनं. तीन ब्लँकेट, चटई, परत आईचे कपडे, आईचे कपडे होते, परत आपले आमचे कपडे. लागलं का नीट कर, हळू कर, लय गडबड करू नकोस. तर त्याआधी पिंकीनं काही नेहमी कपडे धुतली, बाकीची ब्लँकेट ही मी धुतली. मला एकटीला उचलता उचला नाही ती, पण आता प्रत्येक जे त्याची कामाला घुसली होती, त्यामुळे म्हणलं की आता आपणच हे करून घ्यावं काम, त्यामुळे ब्लँकेट ही धुतली. आता ती बाकी त्यांची चालले ती त्यांची कामं मी करते. म्हणलं मी बसते आता भाकरीला. आईला गोळ्या दिल्या आठ वाजताच्या, बाजरीच्या भाकरी करायच्या ते. त्यात मायरोचा लय जीव तुटतो या भाकरी करायला. <laughs>
आणि
भाकरी मागते भाकरी.
ती म्हणते की आको मी ना तुला नवीन पीठ मळून देते चांगलं, <laughs> तू भाकरी कर.
हम्म देते मिठाचं दे बाळा. बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं होतं की तू बहिणीच्या दारात जाऊ नकोस म्हणून, तिकडं कशाला जाते, तुमच्या दोघीची भांडणं होते ती, नको जाऊ, तुझ्यात काय आत्मसन्मान आहे का नाही.
मीठ लय टाकायचं नसतं जास्त.
तर आत्मसन्मान हे सगळ्याच असतो भाऊ बहिणींनो, पण सध्याची ती आत्मसन्मान जपायची किंवा ह्याची वेळ नाही, कारण की आई तुम्हाला सांगते आधीच ती तिच्या दुखण्याला कटळून गेलेली आहे, रडते ती तिला, कारण की तिचं जे दुखणं आहे ते तिला सहन होत नाही.
पडले असते पण तेव्हा पण मी पडली होती का ना
पहिली गोष्ट तर आईचं जे दुखणं आहे ना तिला सहन व्हायला तिला त्रास झाल्यानंतर ना ती रडते.
पुढं पडलेलं मी.
तर आता तुम्हाला सांगते वादविवाद करत बसण्यापेक्षा आहे ना आपल्याला तुम्हाला सांगते आपल्याला आईला नीट झालेलं बघायचं आणि आईला नीट करायचंय. तर आल्यानंतर ना तिला आम्ही तिघीने पण आंघोळ ही घातली बरं का आईला, पिंकीनं मी बहिणीनं. तिला जास्त वेळ बसलं ना की अवघडल्यासारखं होतं. आता पिंकी पाणी उतरून आणत होती तर ती वैतागली, मग तिला काय म्हणले मला आंघोळ घालतो, मग घातली आता तिघीनं कशी तरी आंघोळ आम्ही तिला खांद्याखाली, आता डोक्यावरनं तर काय आंघोळ करायची नाही तिला. पण दवाखान्यातला इतका म मैदाळा राडा आलता ना, काय तुम्हाला सांगायचं, ब्लँकेट आणि हे ते सगळं एक नाही कपडा धुवून टाकला, आंघोळ्या केल्या.
आता म्हणलं ही बाकीची करतेली कालवण ही मी करते म्हणले तिकडे चुलीवरती भाकरी, तर मी करते आता भाकरी.
आणि मी काय करू?
तुलाच ती बघत बस कशी असतो भाकरी
एवढीशी बॉटल, एवढीशी बॉटल
अरे मम्मी, आता मॅम मी काय करू?
नामी किती रुपयाला होती?
तू शेवट कर की.
आईला आईला पाण्यासाठी घेतलं बाहेर.
मी शेवट करणार आहे मोठी भाकर.
किती कितीला भेटलेली?
मोठा पीठ द्या मला.
कितीला आणलेली?
मी हे ठेवून उलट करून घ्या ते पण ताव पण.
आताचा जी टाइम आहे ना भाऊ बहिणी, ती वादविवाद करण्याचा किंवा एकमेकाला भांडण्याचा हे नाही.
हो, ह्यापेक्षा मोठी आमच्या तिथं गावात भेटते.
आणि मला काय भांडणं तंडणं करायची नाही ती किंवा काहीच नाही. तुम्हाला सांगते आपल्याला म्हणजे मला आपलं म्हणजे मलाच नाही तर सगळ्याला आईला नीट झालेले बघायचे आपल्याला लवकर. आणि ती दुखण्याला इतकी वैतागली ना, इतकी वैतागली तुम्हाला सांगते, तिचं एकच मला चालाय का याय नाही, मला चालाय येईल का नाही, माझी जिंदगी मी अशी काढू का काय करू मी, म्हणजे ती इतकी जीवनाला वैतागलेली आहे ना तुम्हाला काय सांगायचं. तिचं दुःख अक्षरशः बघू वाटा नाही तर तरी पण त्याच्यातून आम्ही सगळे तिला समजून सांगतोय, कारण की तुला चालाय येणार पण म्हणलं वेळ लागल त्या गोष्टीसाठी, तेवढं तू संयम ठेव म्हणलं. संयम ठेवल्या सगळ्या गोष्टी होत्या त्या. आणि त्यात माझं जायचं बी काय नाही, मी ह्यांना म्हणलं राजूला पिंकीला ह्यांना म्हणलं मी जाऊ का, अय पिंकी जाऊ का मी?
मग काय, अहो इथं आत्या तुम्हाला होईल का एकट्याला पूनम ताई? मस्त आहे त्या पूनम ताई, पण पूनम ताईचं पण दुखतंय माहिती आहे ना तुम्हाला.
तर खास तुम्हाला सांगते, आपल्या आई जर चालती फिरती असते ना तर जायचा बी काय विषय न नव्हता भाऊ बहिणीनो. आणि आता जायचं म्हणलं तर तुम्हाला सांगते अंग काढून घेतल्यासारखं होईल. आणि तुम्हाला सांगते आपल्या आईसाठी नाही आपण झटून करायचं तर मग कुणासाठी करायचं सांगा बरं तुम्ही. आणि तिचं आम्ही सगळे म्हणजे आता आम्ही तिघी धरतो, राजू धरतो, आम्ही एवढे सगळे धरताना तुम्हाला सांगतो तिचं इतकं हाल होत्यात, कारण तिच्या कमरापासून खाली आहे ना मग तिचा पायच धरत नाही, असा विषय झालेला आहे. पण आता डॉक्टर म्हणले तर ह्या गोष्टीसाठी जरा वेळ लागल, चालणार. आमचं कसं म्हणणं आहे माहिती आहे का, तिचं तिला जरी करता आला तर ती इतकी निर्मळ आणि इतकी ही राहायची ना, अंगाला तुम्हाला सांगते मळ सुद्धा तिनं ही लागू दिला नव्हता कसला, सारखी घासून घासून तिची आंघोळ ही असायची. पण ती इंजेक्शन लावल्या आणि त्या चिकट पटण्याची काळं जे हात झालं होतं ना, सारखी त्यालाच बघाय बघती. आणि तुम्हाला कसं म्हणजे सांगते, जरा डोक्याचं ऑपरेशन झाल्यामुळे ती जरा संतुलन बी हल्ल्यासारखं कधी कधी मग चिडचिड बी करते आमच्यावर, आमच्यावर चिडती पण ती. पण आता कसं आहे आपल्याला प्रेमाने हँडल करायच्या सगळ्या गोष्टी, बरोबर आहे का नाही?
ए आ तुला कपडे घालाय.
तर आता आपण काय स्पेशल अपूर्वाच्या बड्डेला नाही आलो, आणि आलो असतो तर चांगला बड्डे ही केला असता बरं का. पण आज तुम्हाला सांगते राजूकडं होतं काय थोडंफार पैसे, दोनशे रुपये का काय, मला म्हणला की काय पैसे पाठव म्हणलं, आपण केक आणू, म्हणलं चालतंय ठीक आहे, म्हणलं काय अडचण नाही.
थोडंफार मी काय भरलं, थोडंफार राजूनं काय भरलं. तर अपूर्वासाठी केक आणावलाय. आपे केक आणायचा तुझ्यासाठी, बड्डे केक.
हो,
तर त्यात
thank you सगळ्यांनी माझ्यासाठी एवढं केलं.
त्यात मायरूचं काय म्हणणं आहे माहिती आहे का?
काय
मायरू म्हणते माझा बी बड्डे करा.
अयो.
तिला काय कळतंय तिचा बर्थडे कधी असतो काय, त्यामुळे ती कशी तिला वाट तिला की तुझा बर्थडे झालेला तिला माहिती आहे, तिला वाटतं की तुझाच बर्थडे, पण तुझा बर्थडे नोव्हेंबर महिन्यात येतो, तिला आणखी समजत नाही.
होय मायरू?
मला कोणतरी बरोबर.
हा अपूर्वा बरं कापतो केक का?
हा,
अपूर्वा तू संघ कापायचा?
मी कापणार.
नाही नाही, अपूर्वा तू, अपूर्वाचा बर्थडे आहे, तू आपली सपोर्टला राहू बा.
दोघीनं चाकू धरायचा, ते चौघी पाच जणीनं चाकू धरायचा, नाही तर जेवढे माणसं आहे त्यांनी धरायचा आणि ते केक कापायचा.
हा.
आहे का नाही भाऊ बहिणीनं?
एका चाकूवर एका चाकूवर पन्नास हात.
कोणाचंच मन नाराज नको. हम्म. ह्याचं काय होतं माहिती आहे का? बाजरीच्या बाजरीच्या पिठाचं थोडं जरी पाणी वाटलं ओतलं ना,
मी काय करणार सांगू?
एवढे कपडे कुठं वाळाय टाकायचे?
ऐ, मी काय करणार सांगू?
कपडे तरी पिंकी खरंच वाळाय टाक टाक त्या कपड्यावर कपडे वा वाऱ्याला सुकून जाते.
अपर्णा वहिनीला चारणार आणि गालाला लावणार.
लय कपडे ते वाळत आहे.
गालाला फिलाला काय नको लावू.
त्या क ते कपडे आहेत ना जे लागणारे आहेत ना कपडे
बंगल्यावर लाईट आहे तिकडं वर.
उलट सारखं ना.
बंगल्यावर ना. अगं माझं ऐक की तू, ती कपडे जी तुला लागणारे आहेत ती जर सुकली असतेली तर काढून घे.
हा.
जर सुकले सुकले ती त्यातले काय काय कपडे मी आता आयला नाही का दिलं बांधायला ती वडणी. आणि तुला सांगते
ब्लँकेट तर टाकावं लागणार.
ब्लँकेट टाकायचं राजू आल्यानंतर.
मला शिवण्या वहिनी सारखी का ग केस वाढवले नाही?
मला एकटीला उचलत नव्हते ते ब्लँकेट.
आ आ शिवण्या वहिनी सारखी का केस वाढवले नाही मला?
हा वाढते ते तुला हे नव्हतं का झालं इन्फेक्शन, फंगल इन्फेक्शन
आ
काही पोरींना तर दुखणंच येतात केस वाढली की.
काय ना?
हं.
दुखणे नाही ती, ती केसामुळे मानकोट बारकं होतं, खराब होतं.
इथली एक गावातली पोरगी ती मग म्हणली तिची केस वाढली की तिचं दुखणं येत.
अशी वय मला अशी नव्हती केस वाढली तर तर मी बारके
अगं बाळा तो मोठी व्हायची तुला, मग केस वाढायची ती लगे लगे नाही केस वाढायची.
नाही. मला शिवण्या वहिनी सारखी केस वाढवायची.
हा वाढते वाढते.
मी तेव्हा बारकी होती का तेव्हा मला पण गुरुळ केस लय भारी दिसायची आहे का ना?
हाताला लय चटका बसवताय
तुम्ही किती लाड करायचं मग बारकी होती तेव्हा?
आलं मायरीचं
करायचं होतं का ना?
मायरीचं पप्पा भावा आलं, मायरीचं पप्पा भावा आलं, केक आला, जावा की नटापटा करा,
काय नटापटा करायचा आहे.
करायचा नटापटा.
असंच केक कापायचं.
हा.
नटपटा करायचं हे नाही आहे का नाही? नटपटा करायचं आता आपलं
पण त्यातली त्यात थोडे केस पिस आवरा की ना, कपडे बदलू बस.
काय नटापटा करते, काय बर्थडे करते.
कशाला नटापटा अवतारात.
बाजरीचं पीठ जेवढं हे करल तेवढं होतं पातळ,
हा?
पातळ पीठ होतं पातळ.
माझ्या बर्थडेला काय होतं? ये माझ्या बाबाला केक आणला, ये केक आणला, ये ये केक आणला, ये ये ये
इतकी काय नाचायला लागली ए?
केक आणला.
वा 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 वा.
तवा नाही भाजला की असं होतं. तवा नाही गरम झाला ना.
आईस केक आणलाय.
पिंके, ए मला थोडं सरपण आणून देते का ग?
हा. बर बर मम्मीला काय बर्थडे गर्लने केक नसतं बघायचं,
एवढं केलं. Thank you.
पुढं नाही गाडी.
जाऊ आधी सरपाट्या त्यांना
चला मामी आपण बघू.
सरपाट्या त्यांना माझ्याकडे.
मामी आपण बघू.
ए पिंके, तू आण तू बाहेरचं सरपण.
हा हा आणते ते आले ते बिया घेऊन. अपूर्वा घेऊन ये.
अपूर्वा इथं आहे
कुठं आहे ते अपूर्वा?
घरात आहे, तिथं बाहेर आण ग तू.
सरपण कुठे आहे?
आपे दाखव ग तिला सरपण.
बघा तिथं कुठे गेले? कुठे गेले?
धान्य आणलंय, धान्य आणली का? नाही, अजिबातच नाही. आता माझ्याकडे जर दावा असतं ना, तर मी त्या गाडी आणलं असतं. पण माझी कार मध्ये
गहू आणल्यात नाही का बाजरी?
बाजरी.
गव्हाची गोणी म्हणून मला वाटलं.
हो, चालतंय. इकडे इकडे ठेव, तिकडे नाही, इकडे इकडे ठेवायचं.
ए पिलू, इकडे राहू दे, राहू दे.
इकडे
धुवून दे काकडी ते.
हा.
आता रोज तीच काम करते
गोण्या
सोपं आहे. हा
करावं लागतं पोटासाठी.
मग
सोपं आहे का मग म्हणताय. ती आग पडल्यावर काय होतंय?
पोटा आगीला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
अपूर्वा कुठे गेली?
केकालाच मागवलं.
मला वाटलं जळण आहे ना
मामाने आणला बाया केक भावा बहिणींनो.
बरं का पुन्हा जळण ही बाहेर ठेवू गव्हाचं जळण पिलीनं काढलं, माझं तरी कुठं ध्यान
पिंक्या लाईट घेऊन जा बर का,
आ
होतं तेव्हा.
लाईट घेऊन जा, सरपण आणाय.
पिलीनं ध्यान काढलं म्हणजे मामा तुम्ही लवकर जळण करावं लागेल उद्या सकाळ लवकर.
ह्याच्यावर मोबाईल मग काय, अहो आताच तुम्हाला सांगते, ते केलं तर दळून नाही आणलंय दळून.
पोराचं डायपर काय की होय का? उद्या निवांत आलं जमन जळण.
हा बाजरीचं आणलं ना बघून आपलं आधुनिक
हा? रे तुझा कासरा लावलं मला तीस किलोमीटर आणायला. मी म्हणतोय आताच येईल मगच येईल, यायचं काय ती चला. येऊ का मग आतमध्ये?
मीठ नको देऊ का, मीठ नको देऊ, बीपीचा त्रास आहे तिला.
मिरच्या बी आणल्या त्या चांगल्या आपण खायच्या तसल्या
भावनगरी भाऊ.
मिरच्या, तसल्या गोड नसत्यात वय.
हा हा अरे अरे वा वा वा, अरे बरं झालं.
तसला पुडा चाललाय.
अरे माझ्या पोटात एवढी आग पडली ना, काय सांगावं तुला रे. उलटा भात खाल्ला होता रे सकाळी.
तो तरी खाल्ला पण मी सकाळच्या चहावर आहे रे अजून.
ती गुलाबी
ते पिशवी कधी तिकडे?
खूप झाली सगळी.
झाले हो भाकरी.
चालले ते की ते ब्लँकेट हे बाबा एकट्याला उचला दे का तरी मला ब्लँकेट.
अय्या होय
मग तसेच धुवून टाकलं तो तिथं ते आता नेऊन तेवढे वाळ्या टाका बरं जिन्यावर.
टाकू की. हा, काय थोडं जवळ आहे वय ते, भरपूर लांब होत.
होय ना.
हा केक आणला पोरीला, तिचा बर्थडे आहे म्हणल्यावर ते पिलीला पिलीला नव्हता होय दाजीच्या वेळेस आणलेला. मग ते तिला ना तिचा बर्थडे आज आहे, आपल्याला कुठं माहित नव्हतं.
मग तेच की शंभर रुपये ना पाठवलं मी
हम्म असं
सरपंच तर जीवा आल्यावरच आणून देते ते बघ मला.
दुःख सुख संग राहील.
बस का एवढं पुरवेल फेकलं बघ, फेकलं तिनं तिथं जाणून बघ.
बाद झालं, शिकार झालं.
अहो जवळ घ्यायला इथं येते का तुम्हाला?
अगं टाक तिथं चुली,
करू का मी भाकरी?
नको तू करू, करते मी. तो करते सरपंचला. दहा वाजता तिला गोळ्या द्यायची त्या आईला.
हम्म मग काय वांग बिंग त्या करून तोडून तिला,
नाही वांग वा वारतडा देतो का
वावडच द्यायला लावते ती या.
मग दुसरं काहीतरी करा.
शेवगे शेंग केली.
हे मग भारी खाला केक
सरपंच तरी बाहेर काय का ते
काय तर काय
केक खाला का मग कुठं ठेवला?
फ्रीज मध्ये सगळे राखण बसले फ्रीजला.
हा असू दे असू दे. पाताळ नाही, पाताळ नाही ना झाला, पाताळ नाही ना केक झाला.
काय काय बघितलंच नाही अजून उघडून.
धरा धरा
हा.
किती झाले भाकरी?
अंधार सोडा रे व्हिडिओ परत भाऊ बहीण म्हणतील काय अंधारात तुम्ही चाललाय काय तुझा व्हिडिओ. तर त्याला असल्या भाऊ बहीण सगळे म्हणजे आपल्या लाईफवर तर खुश राहायचंय, आपण खुश राहणार.
पाणी दे, पाणी दे
आणि तिला सुद्धा का आपण म्हणतो की आई तू खुश राहा, खुश राहण्याचा प्रयत्न कर.
लंबाळ.
पण तुम्हाला सांगते
माझ्या आई बापाने माझं नाव चांगलं ठेवले, नावाने हाक मारा.
प्रियंका
लबाळ लबाळ काय लावलंय?
प्रेमाने म्हणाय ना होय बायकोला होय.
प्रेमाने लबाळ म्हणता का?
लाग भाकरी करू तिला. पाताळ कर गाई, एक एक जाड करू नको, जाड करू नको.
ते मला येईल अशा करणार आहे.
जरा ते खायचं ते खायचं खायचं ते खायचं, नाव बी ठेवून खायचं.
पातळ जाड होय भाऊ बहिणीला
म्हणजे किती आवड आहे तुला सांग, तुला सांग ती कुठं जा.
आपल्याला येईल असं करायचं.
Happy birthday to you. Dear yes you.
अगं मायरे एक बी ठेवला नाही होय मला
मायरे खाते ते एक वर्ष ठेवल्या मायरे ठेवते का?
पोरांना खरं
हम्म?
पोरांना खाल्लं.
पेटलं म्हणजे लय सरपण पेटतंय.
येडी बाबळ म्हणतात तिला. पाणी काय चव द्या नाही होलच.
अरे ते खरंच ते आईला बी उलटी आल्यासारखं होतं. म्हणजे आणा की हापशावर नाही एखादं ड्रप
आणतो की मी.
खरंच आणा, भारी पाणी आहे ते हापशाचं प्यायला. सगळे तिकडे गुतले ते आपल्या आईपाशी. आईला पुरेपूर आपण आनंद ठेवण्याचा प्रयत्न करतोय भावा बहिणींनो, आणि ती प्रयत्न मीच नाही सगळे ठेवते ती ज्या त्याच्या परीनं. पण आई सारखी अशी कुचमून असते, म्हणजे तिचं एकच तिच्या डोक्यात की मला चालाय का येणार, मला चालाय का येईल. पण चाला येणार, डॉक्टरनं सांगितलं चाला येणार, पण त्यासाठी वेळ लागेल. लाईट गेली.